लेखी परीक्षा. लेखी परीक्षेचा जर विचार केला मित्रांनो, तर ही लेखी परीक्षा आपली फेब्रुवारी महिन्यामध्ये येणार आहेत. म्हणजे तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं जे येतं ते म्हणजे काय की आपल्याला लेखी परीक्षेची तयारी, फिजिकलची सुद्धा तयारी आपल्याला करावी लागणार आहे, परंतु त्यासाठी थोडा अवकाश आहे. म्हणजेच त्याच्या आधी आपला एक जो गॅप येतो तो म्हणजे लेखी परीक्षेची तयारी. आता ही मित्रांनो लेखी परीक्षेची तयारी तुम्ही कशी करणार आहात, म्हणजेच नॉर्मली प्रत्येकाला माहिती आहे की तुम्ही अभ्यास करणार आहात, सिलेबस तुम्हाला माहीत झालेला आहे, सिलेबसबद्दल व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, आपल्या वेबसाईटला सुद्धा आहे, mhfauji.com या वेबसाईटवरती आपल्या सिलेबसचा टोटल मराठीमधून सुद्धा पूर्णपणे अभ्यासक्रम आहे. परंतु हा अभ्यासक्रम म्हणजे हा जो काय तुमचे 4 विषय आहेत, प्रत्येक विषयासाठी कोणकोणते आपल्याला टॉपिक्स वाचायचे, सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, यासाठी फक्त आणि फक्त आपल्याकडे 2 महिने आहेत मित्रांनो. या 2 महिन्यामध्ये आपल्याला पूर्णपणे हे सगळे टॉपिक कव्हर करायचे आहेत. याआधी सुद्धा तुम्ही अभ्यास करत असाल, परंतु काही विद्यार्थी असे आहेत मित्रांनो आत्ताच कुठेतरी त्यांनी अभ्यासाला सुरुवात केली आहे आणि मोजून आपल्याकडे फक्त 60 दिवस आपण धरून चालू, म्हणजे आजपासून ते पुढचे हा महिना डिसेंबर आणि जानेवारी पूर्ण, फेब्रुवारीनंतर आपण अभ्यास करू शकणार नाही आहोत असं धरून चालायचं 1 तारखेपासून. तर मित्रांनो हा पूर्णपणे अभ्यास, हा जे टार्गेट आहे, हे जे लक्ष आहे आपलं, हे लक्ष पूर्णपणे पार करण्यासाठी आपल्याला काहीतरी एक नियोजन असणं, काहीतरी एक डिसिप्लिन असणं खूप गरजेचं आहे. तर तेच नियोजन किंवा तेच डिसिप्लिन माझ्या अंदाजामध्ये, म्हणजे थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे की अशा प्रकारे तुम्ही जे वेळापत्रक आहे ते करू शकता आणि ते वेळापत्रक झाल्यानंतर तुम्ही सुद्धा तुमचा एक अभ्यास हा परफेक्ट करू शकता. ते वेळापत्रक सांगण्याआधी मित्रांनो तुम्हाला मी काही टिप्स देईन, ह्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच कुठेतरी त्याचा फायदा तुम्हाला होऊन जाईल. जसं कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं लॉ ऑफ अट्रॅक्शन, की तुम्ही काही गोष्टींचा जर सतत विचार करत राहाल तर त्या गोष्टी तुम्हाला लवकरात लवकर मिळतात. त्याचप्रमाणे आपल्याला जे स्टडीमध्ये पण काही अशा गोष्टी अप्लाय करायच्यात, म्हणजेच काय की जिथे तुम्ही जिथून सुरुवात करता दिवसाची, म्हणजे जिथून सुरुवात म्हणजे तुमच्या बेडपासून तुम्ही उठता आणि उठल्यानंतर समोर जिथे बघताय त्या समोर ज्या ज्या दिशेला तुम्ही ज्या वॉलवर तुम्ही बघाल तिथे थोडं मोठ्या अक्षरात तुम्ही एखादा पॅम्पलेट वगैरे लावून तुमचं जे लक्ष आहे, म्हणजे तुमचं समजा तुमचं SSC GD लक्ष असेल किंवा SSC GD पैकी एखादी फोर्स तुमचं लक्ष असेल, त्या फोर्सचं तुम्ही तिथे नाव लिहून टाका. भिंतीवर लिहू नका, नाही तर घरचे ओरडतील तुम्हाला आणि काहीतरी वेगळंच घडून जाईल. काहीतरी अशी एक युक्ती सुरुवातीपासून मी तुम्हाला सांगेन थोडक्यात की ज्यावेळी तुम्ही सकाळी उठाल, उठल्यानंतर तुमचे सकाळच्या ज्या गोष्टी सगळ्या तुम्ही पूर्णपणे फ्रेश होऊन तुम्ही अभ्यासाला बसाल किंवा समजा प्रॅक्टिसला जाणार असाल तर त्यापूर्वी एका गोष्टीची खूप मोठी काळजी घ्या मित्रांनो, ते म्हणजे काय, तुमची झोप पूर्ण झालेली पाहिजे. कोणतंही काम पूर्ण करण्याआधी तुमची फिजिकल कंडिशन परफेक्ट असणं खूप गरजेचं आहे, मेंटल कंडिशन तुमची परफेक्ट असणं गरजेचं आहे.
त्यासाठी सिम्पल काय मित्रांनो, तुमची झोप ही पूर्ण झालेली पाहिजे. समजा तुम्ही झोप पूर्ण झालेली नसेल, तुम्ही रात्री लेट झोपताय, मोबाईल बघत बसताय, सकाळी लवकर उठताय अभ्यासासाठी, परंतु कुठेतरी तुम्ही 3 ते 4 तासाची झोप घेताय, मग ती फायदा होत नाही, कारण की तुमचा मेंदूसुद्धा थकलेला असतो आणि तुम्ही जर समजा अभ्यास करायला घेतला तर तुमचा मॅक्झिमम एक अर्धा तास तुमचं त्यामध्ये मन लागेल, त्यानंतर तुम्हाला झोप येईल किंवा तुमचं मन बोर होऊन जाईल. तर ते नको आहे, थोडं फ्रेशनेस असणं खूप गरजेचं आहे, तरच तुमचा अभ्यास होईल. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही लवकर झोपा, लवकर उठा. आणि जरी तुम्हाला लेट होत असेल झोपायला तर मित्रांनो एक मिनिमम 6 ते 7 तासाची झोप तुम्हाला असणे इथं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्या अंगामध्ये आळस किंवा ते जे नर्वसनेस असेल किंवा तुम्ही जे डिमोटिवेट जे तुमच्या अंगामध्ये काही तयार होणार असतील व्हायरसेस, तर ते होणार नाही आहेत. तर मी एकच सांगेन तुम्हाला, झोप पूर्ण तुमची पूर्णपणे पूर्ण झाली पाहिजे. सेकंड मित्रांनो, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की तुम्ही जेव्हाही सकाळी लवकर उठाल, म्हणजे प्रत्येकजण काय म्हणतो की सकाळी लवकर उठल्यानंतर तुमचा अभ्यास चांगला होतो, असं काही नाही मित्रांनो. प्रत्येकाचा एक पॅटर्न बनलेला आहे. म्हणजे काय, कोणाचा सकाळी अभ्यास होतो, कोणाचा दुपारी होतो, कोणाचा संध्याकाळी होतो, कोणाचा रात्री होतो, तर प्रत्येकाचा पॅटर्न वेगळा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो प्रत्येकाची लाईफस्टाईलसुद्धा वेगळी आहे. कोणी शहरात राहतंय, कोणी गावामध्ये राहतंय, कोणी जॉब करतंय आत्ता, तर कोणी जॉब करत नाही आहे, तर कोणाच्या घरी दंगा असतो कधी कधी, कोणाच्या घरी शांतता पूर्णपणे असते, सकाळी शांतता असते, संध्याकाळी नसते. तर तुमच्या वेळेप्रमाणे, तुमच्या आसपासच्या वेळेप्रमाणे तुम्हाला ठरवायचं की तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे, कुठे करायचा आहे. कुठे करायचा आहे हे सुद्धा खूप मॅटर करतं. कारण की कधी कधी मित्रांनो काय होतं, तुमचा अभ्यास लायब्ररीमध्ये होत नाही, परंतु तुमच्या घरामध्ये होतो. कधी कधी काय होतं, तुमचा हॉलमध्ये अभ्यास होत नाही पण बेडरूममध्ये होतो. कधी कधी बेडरूममध्ये होत नाही पण हॉलमध्ये होतो, किंवा तुमच्या अंगणात होतो, कुठे झाडाखाली होतो, किंवा रोडवरती सुद्धा होतो. तर तुम्हाला ते ओळखायचं आहे, तुम्हाला तुमचा अभ्यास कुठे होतोय, तरच तुम्ही तो अभ्यास परफेक्ट करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक सांगेन की जेव्हाही तुम्ही सकाळी उठाल, फिजिकल जर तुम्ही करत असाल सकाळच्या पारी बेस्टच आहे. फिजिकलबद्दल आपला व्हिडिओ नेक्स्ट येणारच आहे. परंतु जर तुम्ही थोडाफार जरी फिजिकल केलात, सकाळी जर तुम्ही उठलात, थोडाफार व्यायाम वगैरे केलात, म्हणजे डिप्स वगैरे मारलेत किंवा कुठेतरी एक फेरफटका मारून आलात, तुमची जी झोप आहे मित्रांनो ती झोप उडून जाईल. त्याच्यामुळे थोडं तुमचं जे माइंड आहे ते फ्रेश होऊन जाईल. तर हे एक माझं सांगण्याचा अर्थ होता की जोपर्यंत तुमचं माइंड फ्रेश होत नाही तोपर्यंत तुम्ही अभ्यासाला बसू नका, कारण की बसलात तर थोड्या वेळाने तुमचंच जो माइंड आहे ते तुम्हाला थकलेलं आहे असं जाणवेल आणि तुमचा अभ्यास केलेल्याचा काहीच फायदा होणार नाही. तर त्याच्यानंतर अजून एक पॉईंट येतो तो मित्रांनो, प्रत्येकजण काय म्हणतो की आता आपल्याला अभ्यास करायचा आहे, आपल्याला परीक्षा पास करायची आहे, त्याच्यानंतर आपल्याला खूप पुढे जायचं आहे. प्रत्येकाच्या मनात असं, प्रत्येकाला एक अपेक्षा असते की आपल्याला हे सगळ्या गोष्टी करायच्यात. परंतु मित्रांनो काय होतं, त्या जोशमध्ये होश गमावणं तुम्ही ऐकलं असेल, त्या ह्याच्यामध्ये काय होतं की मुलं जी आहेत ना, विद्यार्थी जे आहेत, 2-2 3-3 4-4 5-5 तास अभ्यास करतात.
चांगली गोष्ट आहे, वाईट नाही आहे त्यामध्ये, परंतु कंटिन्यू कोणतीच गोष्टी करू नका. कारण की तुम्ही कंटिन्यू कोणतीही गोष्ट करायला गेलात तर नक्कीच तिथे फेल होणार का तर होणार. समजा तुम्ही असा हात समोर पकडला आहात, हा हात तुम्ही मॅक्झिमम तुम्ही एक 15 मिनटं, 20 मिनटं, 30 मिनटं ते 1 तास तुम्ही असा पकडू शकाल. त्याच्यानंतर ऑटोमॅटिक तो हात खाली पडेल, हात दुखायला लागेल, काही ना काहीतरी प्रॉब्लेम होणार, कारण तो शरीराचा एक अवयव आहे. तसंच तुमच्या मेंदूचा आहे, तर तुमच्या डोळ्याचा आहे, तुमच्या मानेचा आहे. धरून चला, तुम्ही जर कंटिन्यू अभ्यास करत राहिलात तर तुमचा कुठे ना कुठे तो मेंदू थकणार, खाली पडणार, डोळे थकणार, खाली पडणार. त्यामुळे मित्रांनो तुम्ही मॅक्झिमम एक 30 ते 40 किंवा 50 मिनटं अभ्यास करा, त्यानंतर 10 मिनटाचा ब्रेक घ्या. त्या 10 मिनटामध्ये तुम्ही फेरफटका मारून घ्या, किंवा तुम्हाला जर सॉंग्स वगैरे ऐकायला आवडत असतील तर तुम्ही सॉंग्स ऐका. घरामध्ये एखाद्या व्यक्तीवर बोलायला आवडत असेल त्या व्यक्तीशी बोला, तुमचं माइंड कोणी फ्रेश करत असेल त्या व्यक्तीशी बोला. म्हणजे थोडं कुठेतरी चेंज द्या माइंडला, त्या फक्त तो रिदम सोडू नका, फक्त त्या माइंडला चेंज द्या. ह्या गोष्टी केल्यामुळे मित्रांनो काय होणार आहे, तुमचं जे माइंड आहे ते पूर्णपणे जिथे तुम्ही एका ठिकाणी चाललेला आहात त्या ठिकाणीच राहील, परंतु कुठेतरी त्याला पुन्हा एकदा ते जागं होऊन जाईल. तर हे एक झालं मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो की समजा तुमचं जे टार्गेट असेल की आपल्याला 3 तास अभ्यास करायचा आहे, 4 तास अभ्यास करायचा आहे, परफेक्ट आहे, टार्गेट ठेवून चाललंच पाहिजे आपल्याला. तर जर तुम्ही 4 तास अभ्यास करणार असाल तर त्यामध्ये फक्त 3च तास अभ्यास झाला पाहिजे. मधला जो गॅप आहे तो 1 तासाचा ठेवायचा आहे. 1 तासा म्हणजे तुम्ही त्यात डिवाईड करायचं आहे. म्हणजेच काय मित्रांनो, समजा तुम्ही 2 तास अभ्यास करणार असाल, 3 तास अभ्यास करणार असाल तर तुमचा जो अभ्यास आहे तो 2च तास झाला पाहिजे आणि बाकीचा जो 1 तास आहे तो त्यामध्ये 2 तासामध्ये 15-15 मिनिटाचा हा गॅप तुम्हाला टाकता आला पाहिजे. म्हणजेच काय मित्रांनो, समजा तुम्ही 2 तास 3 तास अभ्यास करताय, त्यामध्ये पहिल्या अर्ध्या तासामध्ये पहिला 15 मिनिटाचा गॅप, दुसऱ्या अर्ध्या तासामध्ये दुसऱ्या अर्ध्या तासाचा गॅप, सॉरी 15 मिनिटाचा गॅप, असे करून करून तुम्हाला 1 तासाचा गॅप डिवायडेशनमध्ये तुमच्या त्या 2 तासामध्ये टाकायचा आहे. तेव्हाच कुठेतरी तुमचं जे परफेक्ट नियोजन होऊ शकतं. म्हणजेच तुमचा जे माइंड आहे ते फ्रेश राहील, तुमचा अभ्यास चांगला होईल. हे झाल्यानंतर मित्रांनो नेक्स्ट पॉईंट येतो तो म्हणजे काय, तुमच्या स्वतःकडे रोज बघा. म्हणजेच काय मित्रांनो, मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतोय की रोज बघा म्हणजे काय, आपल्याला खूप मोठं लक्ष मिळवायचं आहे आणि हे खूप छोटं लक्ष आहे किंवा असंच चला ठीक आहे अभ्यास केला, आपल्या जी शाळेतली एक्झाम असते पास झालं तर पास, नापास झालं तर काय परत परीक्षा देता येईल, असं नाही आहे मित्रांनो. कारण की इथे आपल्याला आयुष्याची लढाई जिंकायची आहे. ही लढाई जर तुम्ही जिंकली तर आयुष्य पूर्णपणे मार्गी लागणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला एक सांगेन की इथे कोणतीच चूक करू नका. थोडंफार जरी तुम्हाला वाटलं की आपण आजारी आहोत, लगेच उपचार घ्या. थोडंफार जरी असं वाटलं की आपल्याला वीकनेस येतोय, चांगलं जे काही डाईट आहे ते तुम्ही घ्या, चांगलं डाईट घ्या, चांगलं राहा, चांगल्या गोष्टी करा, चांगले विचार करा, नक्कीच तुम्हाला त्या गोष्टी मिळून जातील. थोडं बाहेर फिरणं टाळा. गेल्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी सांगितलं होतं की बाहेर फिरणं, इकडे तिकडे जाणं हे थोडं कमी करा, प्रवास कमी करा, कारण की कधी कोणत्या गोष्टी होतील सांगता येत नाही. समजा तुम्ही कुठे फिरायला गेलात, ठेस लागली, ॲक्सिडेंट झाला, कुठे पडलात, कुठे काय झालं, गाडी घसरली, त्याचा इफेक्ट कुठेतरी तुमच्या अभ्यासावर, कुठेतरी तुमच्या करिअरवर होऊ शकतो. घाबरवत नाही आहे मी, परंतु ह्या गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेचे आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, कोणतीही गोष्ट करताना, कोणतीही गोष्ट हाताळताना, प्रत्येक गोष्ट करताना काळजी घ्यायची आहे का तर घ्यायची आहे, कारण की आपल्याला वर्दी मिळवायची आहे, आपल्याला Fauji Maharashtracha व्हायचं आहे. तर हे झालं मित्रांनो, ज्या काही इन्स्ट्रक्शन होत्या मी ते तुम्हाला सांगायच्या होत्या की आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, तरच तुम्ही ह्यामध्ये पुढे जाऊ शकाल. तर तुम्हाला मी नेक्स्ट सांगेन की आपल्याला अभ्यास कसा करायचा आहे. तर तुम्हाला सकाळी समजा प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे की नाही उठायचं, प्रत्येकाचा तो विषय आहे. पण मी जर एक तुम्हाला नॉर्मल शेड्यूल सांगेल माझ्याप्रमाणे, म्हणजे समजा तुम्ही जर अभ्यास मनापासून करणार असाल तर तुम्ही जर शहरात राहणार असाल, तुम्हाला काहीच काम नसेल, किंवा तुम्ही गावात राहताय तुम्हाला काहीच काम नसेल, तर तुम्ही लवकर सकाळी उठू शकता आणि हा जो शेड्यूल तुमच्याप्रमाणे करू शकता. परंतु तुमच्याकडे काही काम आहे किंवा तुम्ही काहीतरी कुठेतरी व्यस्त असता त्यावेळी ह्या गोष्टी तुम्ही करू शकता, किंवा तुम्ही जर फिजिकलपासून सुरुवात करणार असाल तरीसुद्धा ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, सकाळी मी एकदम मिनिमम शेड्यूल घेतलं आहे की तिथे म्हणजे तुम्ही असं म्हणू शकत नाही की सर काय सांगितलं असं, तुमच्याप्रमाणे घ्या, जसा डेट जसा टाईम तुम्हाला लावायचा तसं तुम्ही टाईम लावू शकता. तर मित्रांनो, सकाळी आपण 8 वाजता उठलो समजा, 8 वाजता म्हणजे खूप प्रत्येकाला वाटेल काय सर आम्हाला अभ्यास करायचा आहे पण तुम्ही 8 वाजता सांगताय, 4 तरी सांगा, 5 तरी सांगा, 6 तरी सांगा, ते तुमचा प्रश्न आहे तुम्हाला कितीला उठायचं. पण मी 8चा टाईम ठेवला आहे. 8 ते 9 तुम्हाला 8 वाजता तुम्ही उठलात तर उठलं की लगेच उठायचं ना की मोबाईल घेऊन बसायचं आहे, रील्स बघत बसायचं आहे, कोणाला चॅटिंग करायचे, कोणाशी करायचे, काय ते तुमचा प्रश्न आहे. तर 8 ते 9 या दरम्यान तुम्हाला काय करायचं, तुम्हाला उठून फ्रेश वगैरे व्हायचं आहे, पूर्णपणे तुमचा ब्रेकफास्ट वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला 9 ते जवळजवळ 12, ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं 3 तासाचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे, 9 ते 12 सकाळचा. त्यात तुम्हाला काय काय करायचं आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे. म्हणजे तुमचे समजा तुम्ही क्लासेस लावले असतील किंवा तुम्हाला एखादे टॉपिक परफेक्ट वाटतात, सकाळी आपलं माइंडसुद्धा थोडं फ्रेश असतं, त्यावेळी तुम्ही तुमचे आवडते टॉपिक जर घेतले तर अजून ते स्ट्रॉंग होतील. त्यावेळी काय करायचं, 9 ते 12मध्ये तुम्हाला 2 तासच अभ्यास करायचा आहे. मी तुम्हाला सांगितलं 1 तास तुम्हाला त्यामध्ये 15-15 मिनिटाचा गॅप द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 9 ते 12मध्ये तुम्ही जेव्हा अभ्यास कराल त्यावेळी 1 तास तुम्हाला तुमचा आवडता सब्जेक्ट करायचा आहे आणि राहिलेला जो सेकंड 1 तास आहे त्यामध्ये तुम्हाला जे हेवी सब्जेक्ट आहे, जसं मॅथ्स आहे किंवा जे डिफिकल्ट तुम्हाला वाटते की नाही हे व्याकरण वगैरे असतं ना, ते सब्जेक्ट तुम्ही घेतले तर थोडं चांगलं होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला 12 ते 1 या दरम्यान तुमचं लंच वगैरे जे काय असेल बाकीचा टाईमपास तो तुम्हाला करून घ्यायचा आहे. म्हणजे लंच करायचा, त्यानंतर तुम्हाला घरात वगैरे गप्पा वगैरे मारायचे असेल तर सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता.
त्यानंतर पुन्हा 1 ते 4 हा जो काळ आहे मित्रांनो, हा काळ खूप चांगला म्हणू शकतो अभ्यासासाठी, कारण या काळामध्ये आपल्या घरातले सुद्धा थोडे नॉर्मल झालेले असतात, आपल्या आसपाससुद्धा थोडी शांतता असते, सगळ्या गोष्टी एकदम स्थिर झालेल्या असतात दुपारच्या. आणि पुण्यात जर राहत असाल, मुंबईत राहत असाल किंवा गावाखेड्यांमध्ये जरी राहत असाल मित्रांनो, तरी तुम्हाला 1 ते 4 हा ऑल महाराष्ट्र हा जो वेळ आहे कुठेच तुम्हाला बिझी दिसणार नाही. जरी तुम्ही जॉब करत असाल तरीसुद्धा तुम्हाला 1 ते 4 हा वेळ थोडा नॉर्मलच मिळेल. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला 3 तास पुन्हा अभ्यास करायचा. 3 तासापैकी तुम्हाला 2 तास अभ्यास करायचा, बाकीचे 15-15 मिनटं तुम्हाला रेस्ट घ्यायचे. कसे घ्यायचे तुम्हाला लक्षात आलं असेल. त्यानंतर तुम्हाला 4 ते 6 जो आहे तुम्हाला स्नॅक्स वगैरे काय खायचं असेल, थोडाफार नाश्ता करायचा असेल किंवा तुम्हाला टाईमपास करायचा असेल 4 ते 6 या 2 तासामध्ये, किंवा तुम्हाला वर्कआउट करायचं असेल, जिम करायचं असेल, कुठे ग्राउंडवर जायचं असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही 4 ते 6 या टाईममध्ये तुम्ही करू शकता. म्हणजेच काय, तुम्हाला हे 2 तास पुन्हा एकदा मिळतात. त्यानंतर परत काय करायचं मित्रांनो, 6 ते 9, संध्याकाळच्या 6 ते 9 आहे, थोडा बिझी शेड्यूल असतो प्रत्येक सगळीकडे, परंतु त्यातूनही तुम्ही टाईम काढून 6 ते 9 हा तुम्हाला 3 तास अभ्यास करायचा आहे आणि प्रत्येक 45 मिनिटानंतर तुम्हाला 15-15 मिनिटाचा गॅप घ्यायचा आहे. म्हणजेच काय, तिथे सुद्धा तुमचे 3 तासापैकी 2 तास अभ्यास होणार आहे, 1 तास तुम्ही 15 मिनिटाचा गॅप घेऊन त्यामध्ये तुम्हाला 15 मिनिटात काय करायचं आहे ते तुमचं तुम्हाला ठरवायचं आहे. त्यानंतर जेव्हा 9 वाजता तुम्ही अभ्यासावरून उठाल तेव्हा 9 ते 12 तुम्हाला पूर्णपणे टाइमपास करायचा आहे. मी डायरेक्ट सांगेल, हे जे 3 तास असतात पूर्णपणे टाइमपास, म्हणजे तुम्हाला मूवी बघायला आवडते, तुम्हाला सॉंग्स ऐकायला आवडतात, तुम्हाला गेम्स खेळायला आवडतात, तुम्हाला चॅटिंग करायची असेल, कारण सगळेजण 9 नंतर फ्री असतात, किंवा तुम्हाला मोबाईल बघायला आवडत असेल, दिवसभर मी किती मोबाईलला टाईम दिला तुम्ही बघू शकता. आणि संध्याकाळी 9 ते जे 12 आहे, 12पर्यंत सांगितलं आहे, 9 ते 12 तुम्ही पाहिजे एवढं टाइमपास करू शकता, तुम्हाला पूर्णपणे वेळ मिळणार आहे. तर अशा वेळी मित्रांनो तुम्ही जर शेड्यूल पाहिला आत्तापर्यंत दिवसातून तुमचे 6 तास अभ्यास होणार आहे आणि बाकीचा जो वेळ आहे 24 तासातला 6 तास तुम्ही अभ्यास करणार आहात, बाकी 12 ते 8 रात्री झोपणार आहात. जवळजवळ तुम्ही जर पाहिलं तर 12 ते 3, 3 तास होतात, 3 ते 6, 6 तास होतात आणि बाकी पुढचे जे 2 आहेत म्हणजे 6 आणि 2 8 तास तुम्ही आरामात झोपताय, 12 ते 8 झोपताय, 6 तास अभ्यास करताय, म्हणजे तुमचे किती झाले, 8 आणि हे 6 14 तास झाले आणि बाकी 10 तास तुम्ही टाइमपास करताय. हे पण तुम्ही बघितलं. तुमचा शेड्यूल जे आहे 6 तास अभ्यास म्हणजे भरपूर झालं दिवसातून, 10 तास टाइमपास ते पण सुद्धा भरपूर झालं आणि तुमचा जो 12 तास आहे झोप, सॉरी 8 तास झोप, ती पण परफेक्ट झाली. तर अशा प्रकारे तुम्ही शेड्यूल जर केलात तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल मित्रांनो. हे शेड्यूल आपल्या वेबसाईटवरती सुद्धा मिळेल, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकण्याचा मी प्रयत्न करेल, म्हणजे तुम्हाला अजून क्लिअरली समजून जाईल. तर आशा करतो की मित्रांनो तुम्हाला हा शेड्यूल किंवा हे जे वेळापत्रक नक्कीच आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही आपला जो व्हिडिओ आहे तो नक्कीच अशा विद्यार्थ्यांना शेअर करा ज्या विद्यार्थ्यांना टाइमपास सोबत अभ्याससुद्धा करायचा आहे, आणि अशा विद्यार्थ्यांनासुद्धा शेअर करा की ज्यांना इथून पुढे भरती व्हायचं आहे, आणि अशा विद्यार्थ्यांनासुद्धा शेअर करा मित्रांनो की ज्यांना नक्कीच यावर्षी वर्दी मिळवायची आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशा एखाद्या नवीन अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.